जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपल्याला माहीतच असेल की गेल्या तीन वर्षापूर्वी बोधिसत्व सहकारी रुग्णालयाची स्थापना झाली होती आणि येरवडा परिसरामध्ये ह्या रुग्णालयाची सुरुवात झाली होती. परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील पुण्यामध्ये सर्वप्रथम हे बहुजनांतील गरजू आणि गरीब रुग्णांसाठी हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू होत आहे आणि उद्यापासून या ठिकाणी तीस मेपर्यंत मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही बोधिसत्व सहकारी रुग्णालयाचे काही चेअरमन, काही पदाधिकारी आहेत आपल्यासोबत आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यासोबत आता या बोधिसत्व सहकारी रुग्णालयाचे उपाध्यक्ष उपाध्यक्ष आहेत doctor P T Gaikwad sir. Sir, काय सांगाल आपण की हे आपण टिंगरेनगरमध्ये जे हॉस्पिटल होतं, आता त्याचं आपण मोठ्या स्वरूपामध्ये ओपनिंग झालेलं आहे, उद्या आपलं शिबिर आहे, त्याबद्दल काय सांगाल?
बौद्ध पौर्णिमेनंतर एक आठवडाभर या बोधिसत्व सहकारी रुग्णालयाच्या दापोडी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आपण एक निःशुल्क वैद्यकीय शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या वैद्यकीय शिबिरामध्ये सर्व प्रकारचे स्पेशालिस्ट डॉक्टर उद्यापासून आपल्याला इथे उपलब्ध असतील. आणि ह्या वैद्यकीय शिबिरामध्ये सुरुवात जी उद्या होणार आहे त्यामध्ये हाडांचे डॉक्टर, अस्थिरोग तज्ज्ञ येणार आहेत. त्या व्यतिरिक्त ह्या ठिकाणी बोन मॅरो डेन्सिटी मशीनतर्फे तपासणी केली जाणार आहे आणि त्यानंतर दर दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर, त्याच्यामध्ये ई एन टी सर्जन आहेत, गायनेकोलॉजिस्ट आहेत, जनरल सर्जन आहेत, सगळ्या प्रकारचे स्पेशालिस्ट डॉक्टर इथे तपासणी करतील आणि ह्या तपासणीनंतर त्यांना जी काही औषधं लिहून दिली जातील ती काही औषधं आपल्यातर्फे देण्याचा आपला प्रयास आहे. आणि ह्या आठवड्यानंतर हे हॉस्पिटलची पूर्ण तयारी झाल्यानंतर आम्ही त्या हॉस्पिटलचं उद्घाटन करायचं नियोजन आहे.
हे आपलं जवळपास उद्यापासून तीस तारखेपर्यंत हे हॉस्पिटल आपलं आरोग्य शिबिर आहे, तर कुठल्या दिवशी म्हणजे कसं कसं असणार आहे?
ह्या आरोग्य शिबिराचं जे आम्ही टाईमटेबल केलेलं आहे त्या टाईमटेबलप्रमाणे सुरुवात त्या आरोग्य शिबिराची चोवीस तारखेला होणार आहे. संध्याकाळी पाच ते आठ या वेळात अस्थिरोग तज्ज्ञ इथे आणा येणार आहेत. शनिवारी पंचवीस तारखेला E N T surgeon doctor Somkuwar येणार आहेत. रविवारच्या दिवशी आपण आयुर्वेदिक तज्ज्ञ, त्यानंतर मधुमेह तज्ज्ञ आणि डोळ्यांचे डॉक्टर डॉक्टर डोळस, डॉक्टर भगवान काकणे तसेच डॉक्टर रोहिणी गायकवाड या त्वचारोग तज्ज्ञ येणार आहेत. सोमवारच्या दिवशी डॉक्टर दयानंद जानराव हे स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, पाच ते आठ या वेळात ते येणार आहेत. मंगळवारच्या दिवशी शल्यचिकित्सक डॉक्टर पी टी गायकवाड यांनी स्वतः डॉक्टर बेंडे पाच ते आठ या दरम्यान सेवा देणार आहेत. बुधवारच्या दिवशी एकोणतीस मेला दंतरोग चिकित्सा शिबिर आहे. त्यामध्ये डॉक्टर प्रांजली कासट आणि डॉक्टर यतीन कासट हे स्पेशालिस्ट, सुपर स्पेशालिस्ट दंतरोग चिकित्सासाठी काम करणार आहेत. आणि गुरुवारच्या शेवटच्या दिवशी तीस तारखेला संध्याकाळी पाच ते आठ या वेळात डॉक्टर वैभव सोनवणे, लहान मुलांचे डॉक्टर या शिबिरासाठी उपलब्ध असणार आहेत. त्या व्यतिरिक्त इतर कोणी स्पेशालिस्ट डॉक्टर आपल्याला उपलब्ध झाले तर त्यांची सेवा या आठवड्याभरामध्ये आपल्याला निश्चितपणे उपलब्ध होईल.
आपले जे शेअर होल्डर्स आहेत ते पूर्ण महाराष्ट्रामधून आहेत आणि सगळ्यांच्या घराघरापर्यंत आपल्या हॉस्पिटलबद्दलची माहिती पोचलेली आहे आणि त्यांचे अगदी आपले कुटुंबाचे अशा पद्धतीचे जिव्हाळ्याचे संबंध निर्माण झालेले आहेत. तरी त्यांना आपले हे जे हॉस्पिटल इथे बनले आता दापोडीचं, तर त्या हॉस्पिटलची माहिती पूर्णपणे गेलेली आहे आणि त्या हॉस्पिटलला आता जे काही कुणाला काही आजार बेजार काही होतील किंवा काही रुग्ण काही असतील तरी पुण्याला जे येतात ते दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये न जाता आज आपल्याकडे धडक आपल्या डोळे झाकून आपल्या दापोडीच्या ह्या हॉस्पिटल बोधिसत्व रुग्णालयाकडे नक्की येतील.
निःशुल्क आरोग्य शिबिर आहे चोवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत आणि सगळे सगळे सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर येणार आहेत. तर या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा.
हे हॉस्पिटल पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या बरोबर मध्यभागी असल्यामुळे संपूर्ण पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील सर्व लोकांना सेवा देण्यासाठी अत्यंत सुसज्ज असलेलं हॉस्पिटल आहे. येणाऱ्या काळामध्ये दापोडी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे पुण्यामध्ये सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी कसं उपलब्ध रा- राहील या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक जाणीवेतून उभे राहिलेलं हे हॉस्पिटल हे सर्वसामान्य सभासदांचं कसं होईल, सर्वसामान्य लोकांचं कसं होईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे.